पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील तोरणे गावातील शेतकरी कमलाकर रतन चौधरी यांनी वाडा तहसील कार्यालयात तक्रार दाखल करून इकोवेव्हज अलाइड इंडस्ट्रीज या टायर निर्मिती कंपनीविरुद्ध तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. चौधरी यांच्या मते, सदर कंपनी विनापरवाना रात्रीच्या वेळी गुपचूप उत्पादन सुरू ठेवते आणि त्यातून तयार होणारे प्रदूषित सांडपाणी थेट शेतात सोडते. या दूषित पाण्यामुळे त्यांच्या भात शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की यापूर्वीही ग्रामस्थांनी अनेक वेळा संबंधित विभागांकडे तक्रारी दाखल केल्या असून सुद्धा प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. शेतकरी चौधरी यांनी आपल्या तक्रारीत नमूद केले आहे की कंपनीकडून होणाऱ्या प्रदूषणामुळे केवळ शेतीच नव्हे, तर परिसरातील पर्यावरण आणि भूजल सुद्धा दूषित होत आहे. त्यामुळे त्यांना भात पिकाच्या नुकसानीची नुकसान भरपाई मिळावी आणि संबंधित कंपनी मालकावर पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान, तोरणे येथील ग्रामस्थांनी देखील या प्रकरणाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कंपनी परिसरात कोणताही अधिकृत बोर्ड लावलेला दिसत नाही. त्यामुळे कंपनीने नियमांचे उल्लंघन केल्याचे स्पष्टपणे जाणवते, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या घटनेमुळे तोरणे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने तातडीने चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी, अशी सर्वसामान्यांची मागणी आहे.
ही सध्या परिस्थिती समोरासमोर बघितल्याने लगेच आपल्या लक्षात येते ती जमीन, कारण जो टायर कंपनीचा जो प्रदूषित पाणी आहे ते शेतामध्ये पूर्णतः पसरलेलं आहे आणि जे सगळा भात कुजलेला आहे आणि लागवड जी केली तेवढा 2-3 ठिकाणाहून जो टायर कंपनीचा प्रदूषित पाणी आहे तो येण्याचा, म्हणजे आता सध्या ती कंपनी विना परवाना चालू आहे अजून. ती आता पण जाऊन आपण तिथे प्रत्यक्षात बघू शकता. आणि ती जर त्याला परमिशन मिळाल्यानंतर अजून किती नुकसान होईल यापुढे लोकांचं, त्याचा पण जरा प्रशासनाने याचा नोंद घ्यावी आणि तिकडे लक्ष द्यावे त्या कंपनीकडे. कारण जो गरिबांचे नुकसान होत आहे त्या प्रदूषणामुळे, वास तर घेताच येत नाही त्या कंपनीचा, आणि जो शेतीचं नुकसान, बाकी अजून भरपूर त्या कंपनीचे नुकसान आहे. याबद्दल जरा शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावे.
ही शेती आपली स्वतःची आहे का आपण लावायला घेतली?
ती लावायला घेतलेली आहे, परंतु त्या आता मक्त्यामध्ये ठेवले. आता त्यांना द्यायचं की आम्ही खायचं? त्यांना देता पण येणार नाही आणि आपल्याला पण त्याच्यापासून आपल्याला लाभ होणार नाही, असं ते परिस्थिती झालेली आहे शेताची.
मला सांगा, हे जे प्रदूषित पाणी हे साधारण किती शेतामध्ये पोहोचले?
आता लगभग आता ते एक शेत ते पूर्णतः गेलेलं आहे. बाकीचे पाऊस कमी आहे, त्यामुळे ते बाकीच्या शेतांमध्ये कमी प्रमाणात आहे. कारण जर पाऊस जर आला तर ती 3-4 शेतं खाली आहेत, ती सुद्धा जाण्याची शक्यता आहे. कारण भात पिकलेला सुद्धा नाही त्यामध्ये.
तुम्ही इथल्या प्रशासनाला काही पत्रव्यवहार केलाय का?
हा, अर्ज वगैरे केलेले आहेत आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा याची आम्ही दाखल केली, परंतु त्यांनी या गोष्टीवर दाद घेतली नाही.
खरं म्हणजे 6 महिन्यापासून ह्या तोरण्याच्या टायर कंपनीबाबत आम्ही संघर्ष करतोय. ही सदर कंपनी कुठल्या प्रकारची परवानगी नसताना रात्रीची चालवते आणि त्यामुळे परिसरातील सर्व लोकांना त्रास होतो. याबाबत अनेक तक्रारी केले, कलेक्टर असेल, प्रांत असेल, तहसीलदार असेल, प्रदूषणवाले असतील, परंतु त्याची दखल घेतली जात नाही. आता सध्या त्या कंपनीच्या खाली शेतकऱ्याची जमीन आहे. एक गरीब मजूर यांनी एका शेतकऱ्याची जमीन खंडाने घेऊन लावायला घेतले आणि ती जमीन पूर्ण उद्ध्वस्त झाली. असे असतानाही शासनाकडून कुठल्या प्रकारचं दखल घेतली जात नाही. मी या शासनाचं खरं म्हणजे निषेध करतो. तर गरीब गुरु लोकांचं हे दखल घेत नाही, मात्र श्रीमंत लोकांचा लगेच ते दखल घेतली जाते, याचं मला खरी खंत वाटते. खरं म्हणजे आपण ह्या व्हिडिओ यांनी आपण सर्वांनी याबाबत दखल घ्यावी आणि ह्या गरीब शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मला वाटतं. आणि म्हणून ही टायर कंपनी कायमस्वरूपी बंद व्हावी म्हणून आम्ही ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतलेला आहे, तरीसुद्धा ही कंपनीवाले बंद करत नाहीत, याचं मला खरं म्हणजे खेद वाटतो आणि शासनाचा पुन्हा एकदा मी निषेध करतो. याबाबत शासनाने परत दखल घेऊन या शेतकऱ्याला व आमच्या ग्रामपंचायतीतल्या नागरिकांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती करतो.